すん三ちみよ。三 गेट दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड आयआयबी आय चा महानिकाल महा सातशे वीस पैकी सातशे पाच गुण घेणारे तीन विद्यार्थी फिजिक्स मध्ये सहा केमिस्ट्री मध्ये दोन बायोलॉजी मध्ये सहा विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण अभिमान आय आय बी फिनिक्स मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअर सेंटर शिवाजीनगर नांदेड जे भी मी हंसिनी सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्र आपलं स्वागत आहे ठळक बातम्या पुढील पैशासाठी लोकांना जहर विकायला सुरुवात केली त्याला आत्ता जर थांबवलं नाही आत्ता जर थांबवलं नाही तर अजून कुठले कुठले आणि अजून कुठले कुठले बॅन केलेले बंद केलेले ड्रग्ज बाहेर होतील हे काढता येणार नाही आणि माणसं जिवंत राहतील की नाही याची असणारी परिस्थिती आहे तुम्हाला असा पंतप्रधान पाहिजे का मत का सौदागर पाहिजे का तुम्हाला अरे आयता मिळतोय घ्या आयता मिळतोय आणि म्हणून मित्र सुप्रीम कोर्टाचे आपण असणारा आभार मानले पाहिजेत की त्यांनी बँकेला तंबी दिली स्टेट बँकेला तंबी दिली कोणाकोणाकडून पैसे आलेत किती किती आलेत आणि कुठल्या पक्षाला गेलेत ते असताना सांगा जसे बीजेपीला गेले तसे काँग्रेसलाही गेले अशी असणारी परिस्थिती जसे बीजेपीला गेले तसे काँग्रेसलाही गेले आणि म्हणून काँग्रेस टीका करत नाही अशी असणारी डेसॉल्ट नावाची असणारी फ्रेंच कंपनी आहे की ज्यांच्याकडून असणार राफेल विमान आपण विकत घेतली त्या राफेल कंपनीचे दोन अधिकारी जेल मध्ये गेले जेलमध्ये का गेले तर त्यांनी घुस दिली म्हणून ते जेलमध्ये गेले त्यांना सजा झाली फ्रेंचच्या कोर्टामध्ये आता घुस देणाऱ्याला सजा होते तर घुस घेणारा हा भारतीय असला पाहिजे घुस घेणारा हा भारतीय असला पाहिजे आणि बा भारतीय कोण असतात तर मोदींबरोबर जे गेले होते व्यवहार करायला गेले होते त्यांच्यापैकी होतं होत पुन्हा एक काँग्रेसला संधी आली होती पुन्हा एक काँग्रेसला संधी आली होती कि मोदींवरती घेरण्यासाठी कि बा फ्रान्स मध्ये घुस दिली त्याला सजा झाली तर इथे ज्यांनी घेतली ते कोण आहे ते शोधा तो घेणारा कोण आहे ते शोरा पण पुन्हा काँग्रेस हा फुसका भार ठरला अशी असणारी परिस्थिती आहे माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की नांदेड मध्ये मॅच फिक्सिंग झाली की न झाली परंतु परंतु लोकांनीच इथं ठरवलं होतं की इथल्या राजकीय पक्षाने मॅच फिक्सिंग जरी केलं तरी मतदार आणि मोदी अशी लढाई आपल्याला या ठिकाणी दिसते मतदारांनीच ठरवलंय की आता ह्यांना हाकलायचं वंचित बहुजन आघाडी एक माध्यम झालेली आहे वंचित बहुजन आघाडी हे माध्यम झालेली आहे आणि म्हणून आणि म्हणून आपण सगळ्याने काही गोष्टी ह्या असणाऱ्या बारकाईने त्या ठिकाणी पाहिल्या पाहिजे की आज लोकस म्हणतात आहेत की हे सरकार फेल्युअर हो आहे संघावाल्यांना सांगतो की तुमचं आमचं खानदानी भांडत तुम्ही जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत मैत्री होत नाही किंवा आम्ही जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत मैत्री होत नाही पण भांडायला आम्हाला कोणतरी पाहिजे तुम्ही जगला पाहिजेत तेव्हा संघवाल्यांना मी या विचारतो की मोहन भागवत यांनी मोदीला सांगितलंय की नाही मला येऊन भेट म्हणून संघवाल्यांनी प्रामाणिक सांगावं गेल्या दोन वर्षामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये नरेंद्र मोदी हे भागवतांना भेटायला गेले का मी तरी वर्तमानपत्रामध्ये ऐकलेलं नाही कारण का मोदी मार्केटिंग मध्ये फार एक्सपर्ट आहे त्या भेटीचं सुद्धा त्यांनी असतर मार्केटिंग केलं असत पण तो भेटायला गेला नाही संघवाल्यां सावध राहा मोदीला पंतप्रधान करण्यामध्ये संघाचा हात फार मोठा होता आता मोदीच संघाचे पाय कापायला लागले ला अशी असणारी परिस्थिती आहे मला काही जण म्हणतात प्रकाश होऊ द्या संघाचे पाय कापल्या जातात होऊ द्या आपल्याला काय घेणं देणं एका अर्थाने आम्हाला काय घेणं देणं नाही ना ना। पण मोदीला घालवण्यासाठी संघवाल्यांना सांगतोय की तुम्ही आम्हाला मदत करा आम्ही मोदीला घालून देतो आणि तुमचा पाय कापणारा जो आहे तो बाजूला सारला की आपल्या दोघांची लढाई पुन्हा सुरुवात होते आणि म्हणून मित्रो या माणूस बेभरोश्याचा आहे तो आता काय म्हणतोय माझा शब्द म्हणजे गॅरंटी बोलतोय की न बोलतोय तुम्ही सगळ्यांनी एक गॅरंटी दिलेली आहे दिले की न दिली कोणाला दिलेली आहे कोणाला गॅरंटी दिलेली आहे गॅरंटी कोणाला दिलेली आहे गॅरंटी कोणाला दिलेली आहे व्यक्तिगत गॅरंटी कोणाला दिले दिलेली आहे व्यक्तिगत गॅरंटी कोणाला दिलेली आहे तुम्ही किती जणांचं लग्न झालं त्यांनी वरती करा बायकोला गॅरंटी दिली की आपण दोघ एकत्र राहू मोदीने सुद्धा ती गॅरंटी दिली नाही असं नाही मोदीने सुद्धा गॅरंटी दिली त्यांनी पाळली का मग त्याच्या उत्तर गॅरंटी कशा पाळायच्या तेव्हा मोदी हा ज्या दिवशी गॅरंटी म्हणतो

अरे तू गेला मेला तुम्ही सगळेजण बसल्या बसल्या गुगल काढा बरोबर आलं जे अर्थमंत्री आहेत निर्मला सीतारामन यांच्या पतीचं नाव आहे प्रभाकरला प्रभाकर त्यांची एक पाच दिवसापूर्वी मुलाखत आहे मी मुसलमानांना आग्रह करणार आहे की त्यांनी ती मुलाखत बघावी मुसलमानांनी ती अर्जवून बघावी आणि मग काँग्रेसला मतदान द्यायचं का ते त्यांनी ठरवावं त्या मुलाखतीमध्ये प्रभाकर असं म्हणतात मोदीला पुन्हा निवडून दिलं तर ही शेवटची निवडणूक तो तिथे थांबत नाही तो पुढे जाऊन असं म्हणतो की देशाच्या नकाशा आज जो तुमच्या लक्षात आहे तो असला बदललेला जाईल की तुम्हालाच लक्षात येणार नाही की हा भारताचा नकाश आहे तिसरं तो असं म्हणतोय की जे गोध्रा झालं आणि मणिपूरमध्ये झालं ते भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये सुद्धा होऊ शकत शेवटी त्यांनी असं म्हटलं की अरागत, अरागत, अरागत असं मानत आपल्याच मंत्रिमंडळातला एका मंत्र्यांच्या कुटुंबातला माणूस या गोष्टी बोलल्यानंतर मोदी घाबरला प्रचंड हा आणि म्हणून आता आपण बघत असाल की मोदीचं भाषण सुरुवात होता होता तो पहिल्यांदा म्हणतो घटना आम्ही बदलणार नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले तरी तेही बदलू शकणार नाही मोदीच हे वाक्य की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा बदलू शकणार नाही हे आहे असं मानतो कारण का छप्पन साली बाबासाहेब गेले पुन्हा या ठिकाणी येणार नाहीत अशी परिस्थिती त्याच्यामुळे जो माणूस परत येणार नाही ना तो घटना दुरुस्त करणार नाही पण आपल्याला विश्वास यावा म्हणून तो असं म्हणतो की बाबासाहेब जरी आले तरी ही घटना बदलू शकणार नाही मोदीजी आम्ही तो प्रभाकरला असं विचारतोय हो की तू बदलणार आहेस की नाही एवढं सांग आता आणि ना आपल्यामध्ये फरक काहीच नाही आहे तुम्ही विचाराल कस तुम्ही शपथ घेता ना कोणाची शपथ घेता आईची शपथ घेऊन सांगतो बापाची शपथ घेऊन सांगतो पोराची शपथ घेऊन सांगतो बरोबर आहे पण मी कधी माझी शपथ घेऊन सांगत नाही मी तर बाप वाढेल मी याला तर आई मरेल पोर का मरेल मी जिवंत राहीन तस मोदीच आहे तस मोदीच आहे तो दुवाय काय देतो बाबासाहेब सुद्धा येऊन बदलणार नाही अरे आम्ही विचारतोय तू बदलणार आहेस की नाही ते पहिल्यांदा सांग ज्यावेळेस मोदी असं म्हणत नाही की मी स्वतः ही घटना बदलणार नाही तोपर्यंत विश्वास ठेवण्यात अर्थ नाही फसवतो बापाची शपथ घेऊन आईची शपथ घेऊन मुलाची शपथ घेऊन जसं आपण फसवतोय तसं मोदी आपल्याला फसवतोय हे आपण गुटगात बांधली पाहिजे तो बदलणार तो बदलणार याच कारण की त्याला हुकुमशावायचं तो बदलणार याचं कारण त्याला असणारा हुकुमशा व्हायचा आहे दोन कि तीन दिवसापूर्वी मोदींची टीव्ही टीव्हीवरती मुलाखत होती कोणी ऐकलं का नाही ऐकली अरे नाला तुम्ही सगळेजण ऐका मोदी काय म्हणतोय की मला अजून या देशामध्ये सत्तेचाळीस वर्ष राज्य करायचं आहे मायासारखा बसल्या बसल्या म्हणतो हा सत्ता सत्तर वर्षाचा आता सत्तेचाळीस जोडले तर किती होतात किती होतात तुझ्या गावामध्ये एकशे सतरा जगणारा कोणी माणूस आहे का म्हणजे एक तर हा स्वप्नच जगत असेल किंवा एक मंत्री होता हारला लोकसभा रात्री दोन वाजता उठून माझ्याकडे आला म्हणाल प्रकाशराव काही करा आपल्याला मंत्रिपदात शपथ घ्यावी पाहिजे आणि मी आपण दोघही हरलोय तो शपथ होणार कशी तुम्ही काही करा मला शपथ घ्यायलाच पाहिजे पण असं दुबारा मी तुला शपथ देतो त्यांनी केलं ना बर म्हटलं झालाच तू मंत्री आम्ही ते मस्करीत मस्करीत केलं माझ्या नंतर लक्षात आलं की हा खरं डोक्यामध्ये मंत्री झाला असेल ते ह्याला वेळ लागले आणि त्या दिवसानंतर आम्ही असायला बघतोय की मी मंत्री झालो म्हणून तो बडबड करायला लागला मोदी आता तसंच व्हायला लागले की मी आता मरेपर्यंत पंतप्रधान आणि म्हणून त्याची असणाऱ्या सोय त्या ठिकाणी करायला लागल्या अशी असणारी परिस्थिती मित्रो याला इंग्रजी मध्ये मेंग्लोमॅनिया म्हणतात मराठी शब्द मला माहित नाही काय भांग गेला अरे मला वाटलं तो भांग पियाल्यानंतर तसं होत त्याच्यामुळे हा भांग पियालेला पंतप्रधान आपल्याला नको आहे मित्र जो माणूस आपल्या संघटनेशी इमानदार हात नाही आपल्या कुटुंबाशी इमानदार राहत नाही याच्यापासून आपण असं सावध राहिलं पाहिजे मोदी मार्केटिंग करण्यामध्ये फार एक्सपर्ट आहे त्याची आई नाही आहेत आता वर्षातून एकदा तो आपल्या आईला भेटायला जातो दिल्लीतून बसल्या पासून दिल्लीला विमानतळात बसलं ते विमानतळ अहमदाबाद मध्ये उतरलं घरी गेलं तोपर्यंत सगळं फोटो दाखवल्या जात आणि मग हा कसा हात दाबतोय पाय दाबतोय अमुक करतोय खायला घालतोय हे सगळं दाखवत दाखवतस माझ्यासारखा का म्हणतो काय शाला नवटंकी करतोय का दिल्लीमध्ये त्याच घर किती मोठं आहे तुम्हाला माहितीये का किती खोल्यांच आहे माहित नाही छप्पन खोल्या आहेत त्याच्यामध्ये आणि एक खोली वीस बाय चाळीस ची आहे एवढी मोठी आहे वीस बाय ची खोली आहे ज्या माणसाला आपल्या आईसाठी त्या छप्पन खोल्यामधली एक खोली देता येत नाही एक खोली देता येत नाही त्या माणसाला तुम्ही काय म्हणणार नवटंकी करणारच म्हणणार ना वर्षातून एकदा त्या आईला जाऊन भेटतो तीनशे चौसष्ट दिवस ती स्वतःच जगते तुम्ही सदा मोदी सारखं वागता का स्वतःच्या आई वडिलांना बाहेर ठेवताय म्हणून बरं का ठेवत नसेल त्याच्या आईला मला सांगा बरं येस येस इंग्रजी मधला तुमची विचारशक्ती किती जाते ते बघूया तू काय भानगडी करतो आपल्या आईला कळू नये म्हणतो ठेवत नाही अशी असणारी परिस्थिती तू काय भानगडी करतो आपल्या आईला कळू नये म्हणतो म्हणतो तू अहमदाबादला राहा मला जे करायचं ते मी करतो आणि म्हणून इथला असणारा मराठा समाजाला माझं असणारा आव्हान आहे आणि विशेष करून गरीब मराठाला असणारा आव्हान आहे जी काही एन सी पी मार्फत काँग्रेस मार्फत बी जे मार्फत ही तिकीट देण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये एकही गरीब मराठाला उमेदवारी देण्यात आलेली नाही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ज्या मराठा समाजातल्या उमेदवारी देण्यात आलेली आहे त्यांचा अजिबात राजकीय संबंध नाही आणि ते सगळे गरीब घराण्यातले आहेत अशी असणारी परिस्थिती इथे असणार बाजूच्या मतदारसंघात पंजाबराव डक हे जे उमेदवार आहेत हे सुद्धा गावात राहतात दोन खोल्यांच्या याच्यामध्ये राहतात महाराष्ट्राभर असणारा देशभर पावसाचं भाकीत त्या ठिकाणी करत बसतात सांगत बसतात लोक पैसे देतात पण तो माणूस घ्यायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून इथला तो गरीब मराठा आहे जे जनागय पाटलांच्या पाठीमागे उभे राहिले त्या सगळ्यांना आव्हान आहे जातीची सत्ता जातीची सत्ता दातीची सत्ता करत बसतील त्यांना एकच विचारा जरांगे पाटील ज्यावेळेस आंदोलन करत होता त्यावेळेस तुम्ही त्याला पाठिंबा का दिला नाही एवढ सांगा तुम्ही पाठिंबा का दिला नाही किंवा आता असणारा या वाठागाठी मध्ये मी असणारा म्हणालो की जरांगे पाटील हा असणारा राजकीय फॅक्टर झालाय त्याला आपण असणारा मान्यता दिली त्यावेळेस सगळेजण काट तोंड जे काय मुरडायचे असेल ते सगळे मुरडायला लागले की प्रकाशरावांनी हे काय ब्याद आणली आमच्या समोर म्हणजे जरांगे पाटील यांच्या समोर एक ब्याद आहे मी त्यांना म्हटलं तुम्ही मान्य करणार असाल तर बी तुमच्या बरोबर आहे मान्य करणार नसाल तर मी तुमच्या बरोबर नाही कारण का आज सत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये सत्ता मराठ्यांची नाही असं नाही पण ही सत्ता निजामी मराठ्यांची सत्ता आहे हे आपण लक्षात घ्या रयतेतला जो मराठा आहे उपेक्षित असणारा जो मराठा आहे त्याला हे जवळ करायला तयार नाहीत अशी परिस्थिती आहे आणि म्हणून इथल्या म्हणून ज्या ज्या मराठा समाजाच्या लोकांनी जानांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये सहभागी घेतलं त्यांना असणार आव्हान मी असर करत आहे की आपण अविनाश भोसेकरच्या शिट्टीच्या मागे ठामपणे उभे राहा हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो मित्र मी ओबीसी बांधवांना सुद्धा इथे असताना आव्हान करतोय मी इथे ओबीसी बांधवाना सुद्धा आवाहन करतोय कि ओबीसीचं आरक्षण वेगळं राहिलं पाहिजे हे आपण आता मान्य करून घेतलेलं आहे मराठा समाजाचं असणारा आंदोलन जे आहे गरीब मराठ्याला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे या मताचं वंचित बहुजन आघाडी आहे आणि उद्याही अंमल करून घ्यायचा असेल तर मी या दोन्ही वर्गाला आवाहन करतोय की आपण अविनाश भोसेकर ज्यांची निशानी शिट्टी आहे त्या शिट्टी समोरच बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा ही अपेक्षा बाळगतो आणि आपली रजा घेतो जय भीम जय भारत राहा समेक न्यूज लाईव्ह बातमी पाहण्यासाठी युट्यूब वर सबस्क्राईब करा